माननीय महापौर, माननीय उपमहापौर, माननीय आयुक्त साहेब, तसेच आमचे लाडके विरोधी पक्षनेते, आज जो मी पहिल्यांदा अर्थसंकल्पासाठी मला जी संधी दिली त्याबद्दल तुमचे मी धन्यवाद मानतो. आज माझा गाव हॅलो गाव गावठण जी एरिया आहे ती अशीच एकदम अशिक्षित सारखी डेव्हलप कधी झालेली नाही. एवढी तरतूद अर्थसंकल्पात आहे तरी पण पाहिजे तसा विकास झालेला नाही आजकाल गावाचा. आज जो अर्थसंकल्प आम्ही बघतोय मागच्या वेळीचा आहे तसाच आहे, त्याच्यात काय वाढीव अशी भरीव काय ही नाहीये. पाण्याचे जे कनेक्शन आहेत ते इथले राहणाऱ्या लोकांसाठी जे मूळ स्थानिक आहेत पाण्याचे कनेक्शन असेच द्यायला पाहिजे. त्यांच्याकडनं काय थोडे प्रमाणात फीज उपलब्ध करून घेऊन त्यांना कनेक्शन देण्यात यावे, कारण पाणी हा कोणी चोरीला जीवनावश्यक वस्तू आहे, ती ती कोणी चोरून घेऊ शकत नाही. त्यांच्याकडनं जे काय फीज आहे ती तुम्ही उपलब्ध करून घेऊन घ्यायला पाहिजे. आणि वार्डमध्ये जे फेरीवाले असतात, जे गरीब पोटा पाण्यासाठी व्यवसाय करत असतात, त्यांच्याकडनं मासिक फीज आकारून त्यांना पासेस द्यायला पाहिजेत, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह होईल. तसेच आत्ता एप्रिल आणि मे महिन्यामध्ये साधारणपणे डेंग्यू आणि मलेरियाची साथ भरपूर प्रमाणात येते, त्याच्यावर नंतर हॉस्पिटल आपले महानगरपालिकेचे उपलब्ध होत नाहीत तेवढ्या प्रमाणात. आज जे अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे ती मागच्या अर्थसंकल्पात तरतूद आहे तेवढीच आहे, त्याच्यात काय जास्त प्रमाणात वाढ नाहीये. आणि आपण पाहता हॉस्पिटलची अवस्था अत्यंत दयनीय अशी आहे. तिथले जे बेड आहेत ते असे आहेत का त्याची परिस्थिती एकदम गंभीर आहे. तिथे जे जाणारे पेशंट असतात त्यांची अवस्था कधी वाचत असेल असं वाटत नाहीये, कारण तिथली अवस्था बघितल्यावर. मी आरोग्य विभागावर असल्यामुळं आम्ही नेहमी डॉक्टरांच्या जे आहेत डॉक्टर परोपकारी आणि डॉक्टर पतिवार यांना नेहमी ओरडत असतो का तुम्ही काहीतरी सुविधा करा. हॉस्पिटलची एवढी दयनीय अवस्था आहे, दयनीय अवस्था आहे हॉस्पिटलची, त्याची सुधारणा करण्यात यावी. माझ्या वार्डमध्ये मैदान नाहीये. आज माझ्या गावाची जागा साधारणपणे डी वाय पाटीलला गेलेली आहे. एवढा मोठा डी वाय पाटील स्टेडियम बनवला, पण माझ्या गावासाठी ग्राउंड नाहीये मोठा क्रिकेट खेळण्यासाठी. बाजूला आम्ही मागणी केलेली आहे, जुग जुईनगर येथे भूखंड क्रमांक एक, त्याच्यावर जरा कारवाई करून आम्हाला देण्यात यावी ही नम्र विनंती आपल्याला. कारण आजपर्यंत जेवढे क्रिकेटपटू होत आहेत आमच्या वार्डमधनच होत आहेत, कारण पूर्ण कलवा बेलापूरमध्ये खेळायला जातात, पण स्वतःसाठी ग्राउंड नाहीये. सीसीटीव्ही कॅमेऱ्याची जी तरतूद केलेली आहे तरी पूर्ण नव्या मुंबईमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची जी संग याच्यात आहे तर तरतूद आहे ती करण्यात यावी. कारण माझ्या वार्डमध्ये बाहेरचे पर्यटक भरपूर येतात. साधारणपणे रोज येणारे अपघात होतात, गाड्यांचे चेन मॅपिंग सर्व गोष्टी घडतात आणि मग कोणाला तरी दोषी ठरवलं जातं. तर या तरतूद तुम्ही करता सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे, तर याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी, जेणेकरून त्याचे चार्जेस लावा तुम्ही. प्रत्येक नगरसेवकाला लावले तरी चालेल, मला लावा तरी चालेल, मी त्याचेही करेन, पण तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे प्रत्येक वार्डमध्ये द्या, शिरोण्यामध्ये खास द्या. बोलायची संधी मला तुम्ही दिलीत त्याबद्दल तुमचे मी आभारी आहे. काय माझ्याकडनं दोन शब्द वाईट गेले असतील तर हे करून घ्या.
नाही, बरोबर आहे. आपल्या.
धन्यवाद.